नमस्कार, Awaj News Networkच्या भिवंडी लोकसभेचा रणसंग्राम या कार्यक्रमात मी रविंद्र लकडे आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करतो. भिवंडी लोकसभा मतदारसंघ हा शहरी, ग्रामीण आणि आदिवासी भागांमध्ये विखुरला आहे. भिवंडी लोकसभेमध्ये कुणबी, आगरी, कोळी, माली, साली, आदिवासी, मुस्लिम अशा अनेक जातीमध्ये हा जो मतदारसंघ आहे हा वाटला गेला आहे. या मतदारसंघामध्ये आपण पाहिलं तर OBC समाज हा सर्वात जास्त समाज आहे आणि या मतदारसंघामध्ये एकूण जर आपण मतदारांची संख्या बघितली तर 20 लाखापेक्षा जास्त मतदार या मतदारसंघात आहेत. आणि भिवंडी लोकसभेमध्ये जे 6 विधानसभेचे मतदारसंघ आहेत त्यामध्ये सर्वात जास्त मतदार असणारा जो विधानसभा क्षेत्र आहे तो म्हणजे मुरबाड मतदारसंघ. आणि या मुरबाड मतदारसंघामध्ये किसन कथोरे हे आमदार आहेत आणि ते भाजपाच्या तिकिटावर 2 वेळा निवडून आलेले आहेत. त्यानंतर आपण पाहिलं तर भिवंडी ग्रामीण या ठिकाणी शिवसेनेचे शांताराम मोरे हे आमदार आहेत आणि ते शिवसेनेच्या तिकिटावर निवडून आले आणि ते आता शिंदे गटामध्ये आहेत. त्यानंतर आपण पाहिलं तर कल्याण पश्चिममध्ये देखील शिवसेनेचे विश्वनाथ भोईर हे निवडून आले, आता ते शिंदे गटामध्ये आहेत. त्यानंतर आपण पाहिलं तर भिवंडी पश्चिममध्ये देखील महेश चौगुले हे भाजपाच्या तिकिटावर निवडून आलेले आहेत. त्यानंतर भिवंडी पूर्वेला आपण बघितलं तर या ठिकाणी समाजवादी पार्टीचे रईस शेख हे त्या ठिकाणी निवडून आलेले आहेत. ते अवघ्या शिवसेनेच्या उमेदवाराला अवघ्या 1600 मतांनी ते तिथे निवडून आलेले आहेत. त्यानंतर आपण पाहिलं तर शहापूर मतदारसंघ या ठिकाणी देखील शिवसेनेचे जे दौलत दरोडा होते त्यांना तिकीट न देता राष्ट्रवादीचे आमदार पांडुरंग बोरा यांना तिकीट दिल्यामुळे शिवसैनिकांमध्ये जो राग होता, रोष होता, ते दौलत दरोडा राष्ट्रवादीमध्ये जाऊन देखील ते तिथे निवडून आले. आणि अशा पद्धतीने या 6 मतदारसंघामध्ये आपण पाहिलं तर भाजपाला शिवसेनेची जी साथ होती त्यामुळे त्या ठिकाणी कपिल पाटील हे 2014 त्यानंतर 2019ला देखील निवडून आले आणि 2024ला देखील या ठिकाणी भाजपाने त्यांना तिकीट दिलेलं आहे. कपिल पाटील यांच्याबद्दल चर्चा होती भिवंडी लोकसभेमध्ये की त्यांना हे तिकीट आता मिळणार नाही, परंतु भाजपाच्या काही वरिष्ठ नेत्यांनी त्यांच्यावर विश्वास ठेवून त्यांना 2024ला देखील तिकीट दिलं आहे. मात्र जर आपण इथं पाहिलं तर महायुती विरोधात महाविकास आघाडी अशी लढत होणार आहे महायुतीचा उमेदवार कपिल पाटील तर जाहीर झाले, मात्र इथे आपण पाहिलं तर महाविकास आघाडीचं अजून देखील तीन पक्षातील कुणाला तिकीट द्यायचं हे देखील अजून जाहीर झालेलं नाही. मग ते काँग्रेसला द्यायचं, काँग्रेसमध्ये ही 4 ते 5 लोक इच्छुक आहेत. आता तर निलेश सांबरेंचं, कारण निलेश सांबरे हे भाजपाच्या तिकिटावर लढतील अशा पद्धतीने त्यांची चर्चा होती. मात्र भाजपाच्या कपिल पाटील यांचं तिकीट जाहीर झाल्यामुळं निलेश सांबरे हे आता काँग्रेसच्या तिकिटावर लढतील अशा पद्धतीची चर्चा आज कालपासून सुरू झालेली आहे. मग राष्ट्रवादीमध्ये बाळ्यामामा यांचं तिकीट फायनल झालेलं आहे अशा पद्धतीने देखील चर्चा आहे. शिवसेनेमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये देखील एकमताने संपूर्ण भिवंडी लोकसभेने ठराव केलेला आहे की रुपेश म्हात्रे यांना ते तिकीट देण्यात यावं. मग अजून महाविकास आघाडीमध्ये नक्की कुणाला तिकीट मिळणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. आणि त्यातच राहुल गांधी यांची जी पदयात्रा आहे ती नाशिकवरून जव्हार मोखाडा आणि आज भिवंडीपर्यंत ती आलेली आहे. परवा 17 तारखेला काहीतरी <clears throat> शिवतीर्थावर काहीतरी मोठी सभा आहे आणि त्या सभेनंतरच माझ्या मते महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत ते जाहीर होतील अशी शक्यता वर्तवली जाते. मात्र या ठिकाणी निलेश सांबरे काँग्रेसमधून जाहीर होतात का, की दयानंद चोरघे होतात, की माजी खासदार सुरेश टावरे होतात, अशा पद्धतीची शक्यता आहे. त्यानंतर राष्ट्रवादीमधून बाळ्यामामा यांचं नाव जाहीर होतं का, की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातून मशाल चिन्हावर रुपेश म्हात्रे यांचं नाव जाहीर होतं, या पद्धतीची चर्चा सध्या सगळीकडे रंगताना आपल्याला दिसत आहे. पण घोडा मैदान दूर नाही, 1-2 दिवसातच हे सगळं जाहीर होणार आहे आणि मग आपण भिवंडी लोकसभेच्या पक्षीय बळाबळीचा विचार करून आपण आकडेवारीने या ठिकाणी परत भेटणार आहोत. धन्यवाद.